राजकीय वर्तुळातला पालकमंत्री पदाचा वाद जो महाराष्ट्राच्या महायुती आघाडीमध्ये खळबळ माजवतोय, हा वाद आहे शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री aditi tatkare यांच्यातला. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. असं असताना भरत गोगावले यांनी आज पुन्हा एकदा aditi tatkare यांच्यावर टीका केली. होय, 29 एप्रिलला म्हणजे आज महाराष्ट्र दिनानिमित्त रायगड जिल्ह्यातल्या झेंडावंदनाच्या कार्यक्रमावरून हा वाद पेटलाय. गोगावले यांनी aditi tatkare यांना टोला लगावत म्हटलंय, झेंडा वंदनाचा अधिकार दिला म्हणजे पालकमंत्री नेमलं असं होत नाही. या विधानाने महायुतीतील अंतर्गत कलह पुन्हा एकदा समोर आलाय. त्यामुळे हा वाद कसा निर्माण झाला आणि त्याचे राजकीय परिणाम काय होऊ शकतात याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या सर्वांना माहीतच आहे, रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुती आघाडीमध्ये गेल्या काही महिन्यांपासून तणाव आहे. जानेवारी 2025 मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी aditi tatkare यांच्या नावाची रायगडच्या पालकमंत्रीपदी घोषणा केली होती. मात्र शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याला तीव्र आक्षेप घेतला आणि ही नियुक्ती मागे घेण्यात आली. यामागचं कारण होतं भरत गोगावले यांच्यासह शिवसेना नेत्यांची रायगड पालकमंत्री पदावर दावा. गोगावले हे रायगडमधले महाड मतदारसंघाचे आमदार आहेत आणि स्थानिक पातळीवर त्यांचा दबदबा आहे. ते या पदासाठी इच्छुक होते आणि त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे की रायगड सारख्या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेच्या नेत्यालाच पालकमंत्री पद मिळायला हवं. दुसरीकडे aditi tatkare या अलिबाग मतदारसंघाच्या आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांच्या कन्या आहेत आणि राष्ट्रवादीला रायगडमध्ये आपलं स्थान बळकट करायचं आहे आणि aditi tatkare यांना पालकमंत्री पद देऊन पक्ष आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करतोय. दोघं पक्षातील वाद आहे तो मी अगदी स्पष्ट शब्दात तुम्हाला सांगितलाय. आता आजच्या नवीन वादाबद्दल सांगायचं झालं तर आज महाराष्ट्र दिनानिमित्त रायगड जिल्ह्यातल्या झेंडावंदनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात aditi tatkare यांना झेंडावंदनाचा मान देण्यात आला. त्यावरून भरत गोगावले आणि त्यांचे समर्थक भडकले. त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे की तटकरे यांना झेंडावंदनाचा मान देणं हा त्यांच्या पालकमंत्री पदाच्या दिशेने एक पाऊल आहे. त्यानंतर गोगावले यांनी पत्रकार परिषदेत स्पष्टपणे म्हटलंय की झेंडावंदन करायला दिलं म्हणजे पालकमंत्री नेमलं असं होत नाही. पालकमंत्री पदाचा निर्णय अजूनही रखडलेला आहे आणि तो लवकरच जाहीर होईल. त्यांनी असंही सूचित केलंय की रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेनेचा दावा कायम आहे आणि हा निर्णय मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या स्तरावर अंतिम होईल.
त्यामुळे गोगावले यांनी हे विधान करून हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आणलाय आणि महायुतीतले अंतर्गत मतभेद स्पष्टपणे उघड केलेत. तसं बघायला गेलं तर हा वाद नवा नाहीये. यापूर्वीही भरत गोगावले आणि तटकरे कुटुंबांमधले राजकीय तणाव उघड दिसून आले. एप्रिल 2025 मध्ये सुनील तटकरे यांनी रायगड मधल्या आपल्या निवासस्थानी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीत भोजनाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचे नेते उदय सामंत उपस्थित होते. मात्र भरत गोगावले यांनी या भोजनाला जाणं टाळलं होतं. गोगावले यांनी नंतर स्पष्टीकरण देताना म्हटलं की सुनील तटकरे यांनी त्यांना निमंत्रण दिलं होतं, पण ते उपस्थित राहू शकले नाहीत. या घटनेनंतर शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी असं सूचित केलं की अमित शाह यांनी तटकरे यांच्यासोबत भोजन केलं असलं तरी रायगडचं पालकमंत्री पद शिवसेनेलाच मिळेल. या सर्व घडामोडींमुळे गोगावले आणि तटकरे यांच्यातील वाद आणखीनच वाढत गेला म्हणायला हरकत नाही. त्यामुळे महायुती आघाडीतील अंतर्गत समतोल राखणं हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमोर एक आता मोठं आव्हान आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यातील हा वाद जर तीव्र झाला तर महायुती आघाडीच्या एकजुटीवर परिणाम होऊ शकतो. याशिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता रायगड सारख्या महत्त्वाच्या जिल्ह्यात पालकमंत्री पद कोणाला मिळतं यावर बरंच काही अवलंबून आहे. शेवटी काय तर रायगडच्या पालकमंत्री पदाचा निर्णय आता मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हाती आहे. जर हा वाद लवकर निकाली निघाला नाही तर महायुती आघाडीच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. गोगावले यांच्या टीकेनंतर aditi tatkare किंवा राष्ट्रवादी काँग्रेसकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये, पण येत्या काही दिवसात या प्रकरणावर नवी घडामोड होण्याची शक्यता आहे. याशिवाय महाराष्ट्र दिनाच्या या वादाने स्थानिक जनतेचंही लक्ष वेधलं गेलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.